सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे बासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक पाचशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक नऊशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक आठशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक तीन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक शंभर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये.